उन्हाळ्यामध्ये ना नाश्त्याला हलकं फुलकं आणि तेवढंच पौष्टिक काहीतरी खावंसं वाटतं. तर घरात उपलब्ध असलेल्या भाज्यांपासून मी मस्त खमंग, पौष्टिक आणि तेवढेच जाळीदार असे मुगाचे आप्पे बनवले आहेत आणि त्यासोबत खाण्यासाठी ओल्या नारळाची हिरवी चटणी देखील बनवली आहे. तर दोन्ही रेसिपी अगदी सोप्या आहेत, कशा करायच्या लगेच पाहूया. तर इथे मी तीन वाट्या सालीची मूगडाळ आणि एक वाटी तांदूळ स्वच्छ तीन ते पाण्याने धुवून एक तीन चार तासांसाठी भिजत ठेवले होते आणि आता डाळ आपली व्यवस्थित भिजली गेली आहे. तर आता डाळ तांदूळ आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. पाण्याचा आपल्याला कमीत कमी वापर करायचा आहे, खूप जास्त पाणी वापरायचं नाही. मिक्सरला वाटताना पण अगदी खूप जास्त आपल्याला बारीक करायची गरज नाही आहे, थोडीशी जाडसर जरी असली तरी देखील चालू शकते. तुम्ही इथे बघू शकता मी खूप जास्त बारीक केलेली नाही आहे डाळ. तर आता वाटलेले डाळ तांदूळ आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला हे हातानेच एक दोन ते तीन मिनिट व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. हाताने फेटल्यामुळं काय होतं, ह्याला जाळी छान पडते आणि त्यामुळे आपल्याला सोडा किंवा दही काही घालायची गरज पडत नाही. आता हे मी असं सात ते आठ तास फर्मेंट होण्यासाठी ठेवून देणार आहे. तर इथे मी ओव्हरनाईट ठेवलं होतं, तुम्ही बघू शकता पीठ आपलं हे किती छान मस्त एकदम फर्मेंट झालेलं आहे. पीठ हाताने छान फेटून घेतलं ना की याला जाळी छान येते आणि तुम्ही बघू शकता पीठ देखील खूप हलकं झालेलं आहे. पीठ हे जेवढं छान फर्मेंट होईल ना तेवढे आपले आप्पे जे आहेत ते छान फुगतात आणि हलके होतात, त्याला जाळी देखील छान पडते. आणि विशेष म्हणजे जर तुम्ही हे बिडाच्या आप्पे पात्रामध्ये करत असाल ना तर ते बिडाच्या आप्पे पात्राला अजिबात चिटकत नाही, अगदी इझिली निघून येतात. तर चला आता आपलं हे पीठ तयार झालं आहे, यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. यामध्ये घालूया एक बारीक चिरलेला कांदा, भरपूर कोथिंबीर आणि चवीनुसार हिरवी मिरची. तर हे आपण मिक्स करून घेऊया. या पिठाचे तुम्ही असेच कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालून देखील आप्पे बनवू शकता, पण यामध्ये मी काही भाज्या घालणार आहेत आणि याला एक छान तडका देणार आहे. तर घरात ज्या आपल्या कुठल्याही भाज्या उपलब्ध असतील त्या आपण यामध्ये वापरू शकतो. तर आता आपण या आप्प्यांना एक फोडणी देऊन घेऊया. तर त्यासाठी मी कढईमध्ये अगदी चमचा दोन चमचे तेल घातलं आहे. यामध्ये आता आपण घालूया मोहरी. मोहरी आपली छान तडतडली की मग आपण यामध्ये घालणार आहोत जिरे. तर जिऱ्या मोहरीची आपण नेहमी करतो तशीच फोडणी आहे. यामध्ये आपण घालूया हिंग, कारण डाळीचा पदार्थ आहे त्यामुळे हिंग घालावं म्हणजे आपल्या पोटाला बाधत नाही. आता यामध्ये मी घालते अनपॉलिश्ड तीळ. तर एक साधारण अर्धा चमचा तीळ घातले आहेत मी आणि थोडेसे कढीपत्त्याची पानं घातली आहेत. यामध्ये आता आपल्या घरात ज्या उपलब्ध भाज्या असतील त्या आपण घालूया. तर इथे मी बारीक चिरलेला गाजर, मशरूम्स आणि वटाणे घातले आहेत.
तर भाज्या आपण एक दोन ते तीन मिनिट परतून घेऊया, त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. आता ह्या भाज्या शिजल्या आहेत तर त्या मी या पिठामध्ये घालून घेते. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता आप्पे आपल्याला गरमागरम खायचे, त्यासाठी आपण काय करूया, पहिले चटणी करून घेऊया. तर इथे मी किसलेला ओला नारळ घेतला आहे, साधारण एक वाटीभर नारळ आहे. त्यामध्ये घालूया दोन चमचे डाळवं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक चार पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, जिरे आणि भरपूर कोथिंबीर. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर एक दोन चमचे दही घालायचं किंवा यामध्ये तुम्ही लिंबाचा रस जरी घातला तरी देखील चालेल. चवीनुसार मीठ घालून आपल्याला याची छान बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर मस्त चटपटीत आपली ही चटणी तयार झाली आहे. आता इथे काय करायचं, आप्पे पात्र गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये एक साधारण दोन दोन तीन तीन थेंब तेल आपण टाकून घेणार आहोत. आप्पे पात्र हे छान धूर येईपर्यंत आपल्याला तापवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला हे जे आप्प्याचं जे बॅटर बनवलं आहे ना ते आपल्याला पहिले कडेला टाकायचं आहे, कारण मधलं जे आहे ते जास्त तापलेलं असतं आणि मग ते करपू शकतं. म्हणून सुरुवातीला आपण कडेचे ज्या ह्या कॅव्हिटीज आहेत ना त्या सगळ्या आपण फिल करून घेणार आहोत आणि सगळ्यात शेवटी मग मध्ये आपण असं हे पीठ घालून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता आपण यामध्ये सोडा, इनो काहीही घातलेलं नाही आहे आणि भाज्यांचा देखील भरपूर वापर केलेला आहे. आप्पे पात्रामध्ये देखील अगदी कमीत कमी तेल आपण वापरलेलं आहे. तर वरून एक साधारण चमचाभर तेल हे सात आप्प्यांना आपण टाकून घेऊया. झाकण लावून एक पाच मिनिट ह्याला छान वाफ देऊन घेऊया. तुम्ही बघू शकता आप्पे आपले छान फुगले आहेत. आता आपण ह्याला असे पलटून घेऊया. तर ह्याचा रंग बघा किती छान सुरेख आलेला आहे. तर आता एक एक करून आपण हे सगळे आप्पे जे आहेत ते पलटून घेऊया. एकदम छान खमंग झालेले आहेत. आप्प्यांची दुसरी बाजू जी आहे ती आपल्याला झाकण न ठेवता अशीच भाजून घ्यायची आहे. तर साधारण एक तीन चार मिनिटांमध्ये आपले हे आप्पे छान होतील. तर असं हे जे पीठ आपण करून घेतले ना आप्प्याचं, तर ते तुम्ही साधारण एक दोन दिवसांपर्यंत फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. याच पिठापासून तुम्ही उत्तप्पा देखील बनवू शकता. तर आपले गरमागरम आप्पे छान टमटम फुगलेले आहेत. आता हे फुगले म्हणजे याचाच अर्थ ते आतून देखील छान जाळीदार झाले असणार आहेत. तर चला आपण लगेच गरमागरम सर्व करूया. तर कशी वाटली तुम्हाला आजची नाश्त्याची साधी सोपी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि healthy recipe सह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्थ रहा. बाय.